नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र सत्या मीराला म्हणतो, चल धूमकेतू, आपल्यालाच राजला सोडवायला हवं, इथं या दगडांच्या माणसांपुढे डोकं आपटून काय फायदा नाही, चला काकू तुम्ही पण, असं म्हणून ते सगळे पोलीस स्टेशनला निघून जातात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मीराची आई पोलिसांसमोर हात जोडते, माझ्या मुलांनी काही केलं नाही, सोडा त्याला. तेव्हा हवालदार म्हणतो, साहेब यांनी यापूर्वी एक बाईक चोरली होती आणि त्याची केस पण आपल्याचकडे होती. तेव्हा मात्र पुन्हा ती म्हणते, पण त्याने आता असं काही केलेलं नाही. तर तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, बघा त्याचं रेकॉर्ड पण हेच आहे, मग आम्ही कसं काय त्याला सोडून देणार आणि पुरावासुद्धा काही नाही आहे. आणि इकडे मात्र आता सगळेच जण फारच टेन्शनमध्ये असतात आणि आता राजने यावेळेला काही केलेलं नसतं, परंतु त्यांच्याकडे सध्या तरी काहीच पुरावा नसतो. आणि इकडे मीरा आणि सत्या आता राजला कसं सोडवायचं या गोष्टीचा विचार करतात. घरी येऊन मात्र आता सत्या त्याच्या वडिलांना म्हणतो की काय आहे ना, सत्य कधीच लपून राहत नाही आणि आज ना उद्या खरा चोर पकडेलच ना, तेव्हा मग मी सांगेल काय खरं आणि काय खोटं ते, मग मी काय त्याला सोडणार नाही. आता मात्र पंकज घाबरतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.